Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे पटोला साडीची एकाहून एक डिझाईन. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्ही कोणतीही साडी मिस करणार नाही. फ्रेंड्स, तुम्ही जर नवरात्रीसाठी नवीन साडी घेण्याचा विचार करत असाल तर अशा प्रकारच्या पटोला साड्या नक्कीच घ्या. या साड्या खूपच सुंदर दिसतात. या साड्यांमध्ये तुम्हाला सिल्क, कॉटन, शिफॉन, जॉर्जेट या फॅब्रिकमध्ये साड्या पाहायला मिळतील. सगळ्या साड्या खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहे. तुम्हाला जर वेगवेगळ्या प्रकारामध्ये आणि नवीन डिझाईनमध्ये साड्या घालायला आवडत असेल तर तुम्ही पटोला साडी नक्कीच ट्राय करा.
या साड्या तुम्ही वेडिंगला, सणासुदीला घालू शकता. खूपच सुंदर दिसणार आहे. जसे की फ्रेंड्स, ही पर्पल कलरची डोला सिल्क फॅब्रिकमध्ये साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे. या साडीला तुम्ही ऑफिस वेअरसाठी घालू शकता किंवा छोट्या मोठ्या फंक्शनसाठी सुद्धा घालू शकता.
फंक्शन.
खूपच सुंदर दिसणार आहे. त्यानंतर ही मरून कलरची स्टेन फॅब्रिकमध्ये पार्टीवेअर साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे. तुम्ही या साडीला डेली वेअरसाठी सुद्धा घालू शकता. फारच सुंदर दिसणार आहे. त्यानंतर ही मरून कलरमध्ये बनारसी सिल्क साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे. तुम्ही या साडीला वेडिंग फंक्शनला किंवा सणासुदीला सुद्धा घालू शकता. तसंही पटोला साडी ही कलरमुळे ओळखली जाते. या साडीमध्ये कलर कॉम्बिनेशन फारच सुंदर असतात. या साड्यांचे कलर कॉम्बिनेशन एवढे सुंदर असतात की या साड्या पाहता क्षणी आवडतात. तुमच्याकडे जर एकही पटोला साडी नसेल तर एकतरी पटोला साडी ही तुम्ही नक्की खरेदी करा.
तसंही महिलांना डिफरंट डिफरंट लुक स्टाईल करायला आवडतात. तुम्हाला पण जर डिफरंट लुक स्टाईल करायला आवडत असेल तर तुम्ही सुद्धा एकतरी पटोला साडी ही नक्कीच ट्राय करा. या साडीमध्ये सगळ्यात वेगळा लुक येईल आणि खूपच स्टायलिश दिसाल. या सगळ्या साड्या फारच सुंदर आणि न्यू डिझाईनमध्ये आहे. अशी एकही साडी नाही की जी तुम्हाला आवडणार नाही. तुम्हाला जर या साडींमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मीशोवरून परचेस करू शकता किंवा मी कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही साडी ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.